Good morning friends, आणि तुम्ही बघू शकता आपली सकाळ झालेली आहे आणि क्लब हाऊसमधलं वातावरण बघा कसं छान वाटतंय. म्हणजे असं वाटतंच की मॉर्निंग वॉक घ्यायला जावं किंवा जिमला जावं. तर आपण उद्यापासून जिम स्टार्ट करतोय. आणि हे बघा, हे झाड पूर्ण जळालं होतं तर ते पण आता रिकवर होत आहे. तुळस पण पूर्ण हे झाली होती, सुकली होती, पण ती पण रिकवर होते. मस्त छान छान नवीन नवीन पानं फुटत आहेत. आणि हे बघा, हे जे काल आणलं होतं ना, याची फुलं बघा किती छान आली आहेत. एकदमच जास्त आवडलं मला. हे बघा किती मस्त फुलं आली आहेत. तर ठीक आहे, आणि आपला सकाळी सकाळी गाणी बजाव कार्यक्रम चालू आहे, कारण सकाळी सकाळी खूप एनर्जेटिक वाटतं. आणि चहा घेतोय आता आपण. आणि आज जसं की तुम्हाला सांगितलं की दिंडीची तयारी आपण करणार आहोत. दिंडीला गेटअप करून मस्तपैकी जाणार आहोत एकदम भावपूर्ण आध्यात्मिक वातावरणामध्ये. तर ते आपण तुम्हाला दाखवूया. तर keep on watching. So friends, इथे बघा आता कावेरी अशी काही रेडी झालेली आहे आणि मी लाल कुर्ता पायजमा घातलेला आहे पूजेचा आपला. आणि थोडी घाई झालेली आहे कारण आपल्याला तिथून 4:45ला गाडी काढायची होती. तर आपण निघतो आता घरातून आणि तिथे 6-6:15 पर्यंत टच व्हायचं आपल्याला Harigurukam Vandre. So this is my final look. तर फ्रेंड्स, आपण बघा कशी एक आयडिया केलेली आहे. आपल्याला बसमध्ये पोहोचायला लेट होत होतं ना, थोडा 5च मिनटं, जास्त नाही. तर आपण आहे ना थोडं पुढच्या स्टॉपला येऊन थांबलो. गाडी थोडी मागेच लावली. स्पॉटवर पोहोचायच्या ऐवजी आपण मागेच गाडी लावली आणि त्यांच्या पण पुढे येऊन वेट करतोय आता त्यांचा. तर आता मी त्यांना बसमध्ये चढून म्हणतो की काय किती वेळ किती लेट केला तुम्ही. तर बघूया, थोडं मजा करूया आता. आणि बघा आम्ही इथे थांबलोय, आता ते लोक येतील तिथून बस घेऊन आणि आता आपण जाऊया. तर आता काय जास्त वेळ नाही झाला, 5च वाजलेले आहेत आणि 1 तास लागेल आपल्याला. 6 वाजता पोहोचायचं आहे तिथे. मग 6 वाजता आपण पोहोचल्यानंतर दिंडी म्हणजे पालखी घेतो आपण आणि मग वाजत गाजत नाचत जातो आपण. आणि मग बापू येतात 7:15ला आणि 7:30ला उपासना चालू होते आणि मग प्रवचन पुढे 8:30च्या दरम्यान वगैरे चालू होतं. आता सध्या बापू लवकर येत आहेत, तर प्रवचनात खूप छान छान गोष्टी बापू सांगतात, आपल्या रिलेव्हंट आयुष्याशी सांगतात, तर त्या पण आपण थोडं दाखवण्याचा प्रयत्न करू. आली आली बस आली, चला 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 चला. हरिओम.
हरिओम हरिओम.
काय हो, किती लेट आम्ही पुढे येऊन थांबलो तुमचं वाट मस्करी गेली.
आम्ही तुला म्हटलं तिकडे तिकडे आला तर नाही नाही ठीक आहे.
हे बघा दिंडी सेवेसाठी किती गर्दी आहे. हरिओम हरिओम. सगळे तयार होऊन घ्यायची, चला चला मागे जा, मागे जाऊन बस. अनन्य प्रेम स्वरूप दत्त भक्त चुडामणी चरणाश्रित त्रिताप हर महापाप विमोचक सर्व पुरुषार्थ प्रदायक शांती सिंहासनस्थ सद्गुरु श्री अनिरुद्ध सिंह की जय. सद्गुरु श्री अनिरुद्ध सिंह की जय. सद्गुरु श्री अनिरुद्ध सिंह की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम नमः चंडिकाय. ओम नमः चंडिकाय. ओम नमः चंडिकाय. मी अंबज्ञ आहे, आम्ही अंबज्ञ आहोत. मी अंबज्ञ आहे, आम्ही अंबज्ञ आहोत. जय दुर्गे, जय जगदंब, जय दुर्गे, जय जगदंब, जय दुर्गे.
आटापटा अनिल गोऱ्या गोटा डाव मांडला. या विठूचा गजर हरी.
काळी केशरी गंध बापू मला तुझा छंद. कपाळी केशरी गंध बापू मला तुझा छंद. कपाळी केशरी गंध बापू मला तुझा छंद. बापू बापू म्हणा हो नंदाई म्हणा हो अनिरुद्ध गरज.
अशा पद्धतीने उत्साहपूर्ण वातावरणात गजर आणि अभंग म्हणत म्हणत आम्ही वांद्रे येथे पोहोचलो आणि सर्व वीरा म्हणजेच स्त्रियांनी आणि सिंह म्हणजे पुरुषांनी श्रद्धावान वेश परिधान केलेला होता आणि तिथले व्हॉलंटियर्स अनिल सिंह जसे सूचना करत होते तसे आम्ही दिंडीसाठी सज्ज होऊन लाईनीमध्ये उभे राहिलेलो होतो. आणि सर्व वीरा ज्या एकदम नटून आणि दिंडीसाठी अगदी प्रेमाने भावपूर्ण वातावरणात आलेल्या होत्या त्या मला व्हिडिओ काढण्यासाठी रिक्वेस्ट करत होत्या, तर त्यांसाठी हा व्हिडिओ काढलेला आहे. आणि बघा किती चेहऱ्यावर सर्वांचा आनंद दिसतोय. आणि या घणसोली उपासना केंद्रातल्या सगळं वीरा आणि सिंह म्हणजेच एकूण 50 की 60 जण आम्ही या दिंडी सेवेसाठी आलेलो होतो.
अनिरुद्धारी.
अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमः.
दरवर्षी.
शिर्डीच्या साईनाथा तुझा करीतो वंदना, आशीर्वाद द्यावा जमले सारे भक्त जना. आलो तुझ मी शरणा, रामा हो जी जी हो रामा हो जी जी हो जी जी र जी जी र जी.
सो गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आणि आज झालेली आहे आपली सकाळ आणि कालचा ब्लॉग आपण एंड केला नव्हता कारण काल रात्री यायला खूपच लेट झाला, म्हणजे जवळपास 1:45 वाजले घरी यायला, कारण घनसोलीलाच आम्ही 1:15ला पोचलो आणि तिथून पुढे यायला अर्धा तास. तर आधीच आम्ही खाऊन घेतलेलं होतं, म्हणजे जेव्हा बांद्र्याला होतो तेव्हाच, आणि मग पोट तर भरलेलं होतं, मग आल्यावर सरळ सरळ झोपून घेतलं आणि आता सकाळी उठलो आहे. तर आता आपला सकाळी चहा रेडी होतो आहे आणि तोपर्यंत आपला हा ब्लॉग आता इथेच एंड करूया. मी तुम्हाला दाखवलेला आहे की तिथे गेल्यावर आपण काय काय केलं, दिंडी आपली कशी, भक्तिमय वातावरणात कसा वेळ घालवला. आणि हेही गरजेचंच आहे मित्रांनो, म्हणजे इथे मला नमूद करावं असं वाटतं किंवा जस्ट बोलावं असं वाटतं, आपल्या फॅमिलीसोबत माझे विचार शेअर करावं असं वाटतात की हल्ली काय तरुण मुलांना आहे ना, आपण देवाचं करतो किंवा देवामुळे सर्व काय आहे, हे देवाचं क्रेडिट किंवा देवाचं श्रेय ही श्रद्धा ठेवायला आहे ना लाज वाटते, पण आम्हाला बिलकुल लाज वाटत नाही. देव आहे, देवाची कृपा आहे तर सर्व काही आहे. याच विचारांसोबत आपण चाललेलो आहोत. तर हे सगळं काही आहे. आणि बाय the way ह्या ब्लॉगला आपण आता इथेच एंड करूया आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत ओके, टाटा आणि बाय बाय.